नमस्कार. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ भारतभरामध्ये आ, ह्या वर्षी मोठ्या प्रमाणात उत्साहाने शताब्दी वर्ष संघाच्या माध्यमातून समाजासोबत आपण मनवत आहोत. संघाला शंभर वर्ष पूर्ण झाली आहेत. त्यानिमित्ताने शताब्दी वर्षामध्ये पूर्ण अखिल भारतीय स्तरावर मोठ्या प्रमाणात पंचसूत्रीला आधारून वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आयोजन केलं जात आहे. तसंच चोपडा तालुक्यातल्या वर्ष विजयादशमीच्या निमित्ताने चोपडा तालुक्यात होणाऱ्या संचलनाची पूर्वतयारी म्हणून वर्डी येथील सुखनाथ बाबा शाखेने
आज दिनांक.
विजयादशमीच्या पूर्वतयारी म्हणून वर्डीच्या सुखनाथ बाबा शाखेने आज वर्डीमध्ये दिनांक अठ्ठावीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी पूर्वतयारी म्हणून शाखेचे पथसंचलन व शारीरिक सराव हा कार्यक्रम इथे आज संपन्न झाला.
जय हिंद.
नमस्कार.